AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील नामपुर येथील इंदिरानगर येथे एक नंबरच्या गल्लीत रस्त्याला मोठे बगदाड पडले असल्याने ह्या खड्ड्यात आज प्रसूती झालेल्या महिलेला सोडण्यासाठी आलेल्या नामपूर ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका रस्त्याच्या खड्ड्यात अडकल्याने प्रसूती झालेल्या रुग्णाच्या जीवावर बेतल्याचा प्रकार झाल्याने रुग्णाची मोठी गैरसोय झाली. नामपूर इंदिरानगर आदिवासी वस्तीत काँक्रिटीकरण करण्यात आले आहे, परंतु रस्त्याला ठिकठिकाणी मोठे बगदाड पडल्याने वाहनधारकांना जाणे येणे धोक्याचे बनले आहे. इंदिरानगर भागातील आदिवासी वस्तीत तुटलेल्या गटारी, खड्डेमय रस्ते यासंबंधी ग्रामपंचायतीला वेळोवेळी कळवण्यात आले, परंतु ग्रामपंचायतीकडून कुठलीही दखल घेतली जात नाही. ह्या खड्ड्यात पडून एखाद्याचा जीव जाईल तेव्हा ग्रामपंचायतीला जाग येईल का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. रस्ता लवकरात लवकर भरून दुरुस्ती न केल्यास येथील नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.